हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आई काही थांबत नाही, आज सोमवार आहे, तर तिला जायचं आहे, करमत नाही म्हणते. आता आठ नऊ दिवस झाले, काल आठ दिवस झाले तेव्हा आलेली होती ती. तर ती काही थांबून नाही राहिली. मग म्हटलं चला आता तिला आहे ना पाथर्डी गावापासून बसून देऊ. तर यांना पण सेकंडला जायचं आहे. मग ये म्हणे आपण बसून देऊ, मग घरी येऊन आणि गाडी इथे लावतो आणि मी जातो म्हणे ड्युटीवर, कारण की त्यांच्या मित्राची गाडी आहे. आणि हे बघा आईची पण तयारी वगैरे झालेली आहे. <laughs> तर झाली तिची तयारी, चालली आहे ती आता. आता कधी येशील परत?
येईल आता म्हणजे पंधरा दिवसांनी परत येईल का कधी.
हा का, नक्की का?
मग नक्की येईल.
सुमितला भेटायला.
हां.
आता तू चालली, आम्हाला करमणार नाही. चला तर आता आहे ना आईला बसून देतो आम्ही. जाऊ का मग? फोन कर बरं का. नीट धर पिशवी, हे लावून हां व्यवस्थित धर. हां चल.
गाडी गाडी लागली लगेच.
हा हा ठीक आहे. इथे ना माझ्या मोठ्या जाऊबाई आलेल्या होत्या, सुमितलाच भेटायला आलेल्या होत्या ते बी. तर त्या पण चहा पाणी झाला, थोडा वेळ बसल्या, गप्पा वगैरे केल्या आणि साडेचार पावणे पाचला गेल्या होत्या त्या बी. मग त्यांना बी इथं बसून द्यायला गेलेली होती रस्त्यावर जवळच आहे. मग म्हटलं चला, त्यांना बी खूप आग्रह केला आता राहिला, पण त्या काय राहिल्या नाही, नंतर येईल म्हणे एका दिवशी.
ट्रॅक्टरने पेरले दोन्ही वावरांमधले खाली गणपत अण्णाच्या तिडं बी.
ते गहूच केलं का?
हा तिडं गहू हेच केलं.
येत का?
मग चाळीस किलो मग खायला गहूच नाही आता आम्हाला एकच गोण राहिले ना.
हा का?
हा.
तेव्हाचे ते ओले झाले होते गहू ते नाही का?
हा ते ते ओतून पास.
पण नंतर नंतर पोळ्या चांगल्या यायच्या हो, तुम्ही सगळे उठले होते का ते?
अगं म्या केल्या ना तर चांग.
हा का?
हा मला ना लय वैताग आला. मग आता रोज आपण कोर दोन टाईम करणार आहे.
हा तेच ना.
ये. नको घेऊ.
हम्म.
आता.
हा ते ना वहिनी त्या दिवशी आलेले होते. हे सोन टाकायला मग मोठी ओंडी आहे का?
हम्म.
मोठी मोठी.
हे नाही, हे असं करायचं उचकतो कुठं.
येऊ का मग?
हा हा.
लई नको.
हा हा.
असं वरती बसावं थोडं वाटलं तर करमत नसलं तर मग काय करावं?
हा.
एकट्या माणसाला बोर होतं.
संध्याकाळी ना आम्ही इथं नारळ पाणी घ्यायला आलेलो होतो सुमित आणि मी. सुमितला बोर झालं होतं घरात बसून, मग म्हणे चला आपण थोडंसं फिरून पण येऊ आणि नारळ पाणी पण आणू.
झालं पिऊन?
तर मग इथून नारळ पाणी घ्यायला आलेलो होतो.
थांब ना, नेमकं चाललो.
तर चला, आजचा व्हिडिओ एकदम छोटासा आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.